मृत्यू सहीन डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीवशीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा आणि म्हणून उरांत धरूया शिवसिंह छावा. आणि आपल्या समाजाला लागलेलं सगळ्यात मोठं ग्रहण म्हणजे जातीवादाचं. हा महार मांग अशा पद्धतीने आपण बोलत असतो, परंतु छत्रपती शिवरायांची जी नीती आहे 12 बलुतेदारांना सोबत घेऊन चालण्याची, ती नीती जर आपण अवलंबली तर खऱ्या अर्थानं आपण भारताचं नवीन स्वप्न बघू शकू किंवा अखंड भारतापर्यंत पोहोचण्याचं जे आपलं स्वप्न आहे, ज्या पद्धतीनं गुरुजींनी यावर्षी आपल्याला सांगितलंय की हिंदू ध्वज जो आपण बघितला आहे तो हिंदू ध्वज आपल्या सगळ्यांना उरात साठवून ठेवायचा आहे. तिरंग्याचा आपण अपमान करतोय अशातला वाद नाहीये, परंतु या भारतभूमीचा सर्वोच्च जो असलेला भगवा ध्वज आहे, तो परमपवित्र भगवा ध्वज आहे, तो आम्हाला प्रिय आहे. आणि हा युक्तिवाद मला इथे सांगायचा आहे. खऱ्या अर्थानं मगाशी मी जो जातीवादाचा उल्लेख केला, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना सर्वसामान्य लोकांच्या समोर मांडली, त्यावेळी इथल्या 12 बलुतेदारांना सोबत घेऊन त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं संघटन निर्माण केलेलं आहे. आणि ज्यावेळी आपण ही आपली जातीवादी व्यवस्था विसरून ज्यावेळी आपण एकमेकांच्या हातामध्ये हात धरू, त्यावेळी मी समर्थपणे असं म्हणण्यास सिद्ध असेल की मर्द आम्ही हिंदू खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे उरे, भारता आम्ही तुलाच देव मानतो, तूच धर्म तूच मोक्ष हेच जाणतो, मानतो महान आमुची परंपरा, दिव्य रक्त शिंपुनी ठेवितो धरा, याच भूमीवरी प्राण गेला तरी आमुची वीर गाथा उरे, मर्द आम्ही हिंदू खरे, दुश्मनांना भरे कापरे. आणि अशा पद्धतीनं जे आपण सगळे एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन एक हिंदू म्हणून, सनातन हिंदू म्हणून ज्यावेळी वावरू, त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या पूर्वजांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, म्हणजे छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी जे स्वप्न बघितलं अखंड भारताचं, ते आपण खऱ्या अर्थानं नव्या पिढीच्या मनामध्ये उतरवू. आणि खऱ्या अर्थानं हा जो बलिदान मास आहे त्याला खऱ्या अर्थानं आपण काहीतरी आपलं योगदान देऊ असं मला वाटतं. छत्रपती संभाजी महाराजांचा दुर्दांत दाहक ज्वलंत जो बलिदान आहे, खऱ्या अर्थानं आज जो आपण छत्रपती संभाजी महाराजांचे सूर्यहृदय घेतलं त्याचा पहिला श्लोक आहे, मृत्यू सहीन डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीवशीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा आणि म्हणून उरांत धरूया शिवसिंह छावा. स्वतःचे नेत्र तुटलेले आहेत, स्वतःची जीभ कापलेली आहे. कशा पद्धतीनं या आलमगीर औरंगजेबांना, क्रूर कर्मी औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना अमानुषपणे मारलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कालच आपले काही धारकरी पुण्यामध्ये गेलेले एका इतिहास संशोधनाच्या परिषदेसाठी, त्यामध्ये अजून एक पुरावा आपल्या समोर आलेला आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीनं त्या क्रूर कर्मी इस्लामी आक्रमकांनी छळ करण्याचं काम केलेलं गेलेलं आहे.
जवाबीत ए आलमगिरी नावाचा एक नवीन अज्ञात असणारा ग्रंथ आपल्या समोर आलेला आहे आणि ते राजेंद्र जोशी यांनी अलीगड इथल्या ग्रंथालयामधून तो तिथून आलेला आहे. तो फारसीमधला ग्रंथ अनुवादित करून त्याच्यातले काही असे उल्लेख केलेले आहेत की छत्रपती संभाजी महाराजांचं जे चारित्र्य आहे ते हनन करण्यासाठी त्यांच्या हातामध्ये बांगड्यांचे हार घातलेले होते, त्यांच्या शरीरावरती बांगड्यांचे हार घातलेले होते आणि छत्रपती संभाजी महाराजांना निष्कलंकित किंवा त्यांना अपमानित करण्याचं काम या इस्लामिक क्रूरकर्मी आक्रमकांनी केलेलं होतं.